शिंदे गटाचे दोन शिलेदार जरांगेंच्या भेटीला, उदय सामंत संदीपान भुमरेंची बंद दाराआड चर्चा, तेवीस एप्रिलला मुख्यमंत्र्यांना भेटणार. उद्योगमंत्री उदय सामंत हे आज बीड दौऱ्यावर होते. छत्रपती संभाजीनगरकडे जाताना वाटेत अचानक त्यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. येत्या तेवीस तारखेला मनोज जरांगे यांच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची चर्चा होणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. पैठण फाटा येथील छत्रपती भवन येथे जरांगे यांच्यासोबत सामंत यांनी चर्चा केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मागच्या दोन वर्षांपासून मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत आणि मागचं उपोषण सोडताना सरकारनं जरांगे यांना दिलेल्या आश्वासनाची मुदत आता संपत आहे. दरम्यान सरकारने मागण्या मंजूर केल्या नाही तर राज्यव्यापी बैठक घेऊन मुंबईत आंदोलन करू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. त्यावर त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. राऊतांनी त्यांच्याकडे असलेले दहा ते पंधरा आमदार व्यवस्थित सांभाळावे अशी तिरकस टीका त्यांनी संजय राऊतांवर केली आहे. येत्या तेवीस तारखेला मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांची चर्चा करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. आज बीड दौऱ्यावरून छत्रपती संभाजीनगरकडे जाताना मंत्री उदय सामंत आणि खासदार संदीपान भुमरे यांनी पैठण फाट्याजवळील छत्रपती भवन येथे मनोज जरांगे यांची भेट घेतली. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे करत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी केलेलं उपोषण सोडताना सरकारनं मनोज जरांगे यांना आश्वासन दिलं होतं, मात्र आता आश्वासनाची मुदत संपून गेली आहे. त्याआधी मंत्री उदय सामंत यांनी जरांगे यांच्याशी चर्चा केली आहे. तेवीस तारखेला मुंबईत मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन मनोज जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले आहेत. सरकारला दिलेली मुदत तीस एप्रिलला संपते आहे. त्यामुळे सरकारने मागण्या मंजूर केल्या नाहीत तर राज्यव्यापी बैठक घेऊन मुंबईत आंदोलन करू असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. कुणीही नाराज असू द्या, माझ्या भेटीसाठी आला तरी समाजाच्या प्रश्नावर चर्चा करणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाचे तीनही गॅझेटियर लागू करा, कुणबी नोंदी शोधण्यासाठी वेग द्या, कुणबी प्रमाणपत्र न देणाऱ्यांना निलंबित करा अशा मागण्या जरांगेंनी मंत्री उदय सामंत यांच्याकडे केल्या आहेत.
नाही, सगळ्यात प्रथम अगोदर ते छत्रपती भवनला सदिच्छा शुभेच्छा पर भेट द्यायसाठी आले होते. त्याबद्दल सामंत साहेबाचं, भुमरे मामाचं खूप खूप मनापासून अगोदर आभार मानतो की ते आले. पण आल्यावर त्याच्यानंतर माझं जे कार्य समाजासाठी उभं आहे ते ते मी अगोदर बोलणार. त्यामुळे ते सा जाता जाता त्यांना ती विनंती केली की गॅझेटियर तीनही लागू करू म्हणले होते तात्काळ. फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी तीस जानेवारीला अंतरवालीत पाठवून उपोषण सोडायला लावलं आणि केसेस पण पूर्ण मागं घेऊ हेही सांगितलं. त्यांनी शिंदे समिती काम करल असंही सांगितलं होतं. माझ्या मतानं शिंदे समिती काम करत नाही. काही अधिकारी महाराष्ट्रातले नोंदी सापडलेल्या असूनही देत नाही, काही अधिकारी नोंदीचं रेकॉर्ड शोधत नाहीये. हे तीन गंभीर प्रश्न आहेत. चौथा प्रश्न याच्यात असा आहे की नोंदी निघाल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, विनाकारण वेठीस धरायचं. काही जातीय वादाने भरभटलेले काही अधिकारी आहेत, काही मनानच म्हणतायत की चला लेकराचं कल्याण होतंय म्हणून देत आहे, व्हॅलिडिटी पण देत नाहीये. आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता की हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात, यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे. ती सुद्धा हेही सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलही त्यांना सांगितलं. आता तीस एप्रिलला त्यांची मुदत पूर्ण होती, तरी हालचाल नाही. मग तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन मराठ्यांचा जो संयम आहे हे सुटू देऊ नका. हे मात्र मी सामंत मंत्री महोदय सामंत साहेबाजवळ निरोप दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसाठी दिलेला आहे. कारण आमचे सुद्धा काही संयमाची परिसीमा आहे, काही मर्यादा आहेत राव त्याला सुद्धा. आज पावणे दोन वर्षे उलटून गेलेत आम्ही आंदोलन करतोय, किती संयम असायला पाहिजे आमचा. आणि शेवटी आता ऍडमिशन येणार आहे जूनमध्ये, तुम्ही जर गॅजेटेर लागू नाही केले, भरत्या होणार आहेत, त्याच्यात आमच्या कामाला नाही आलं तर मग मात्र आमचा संयम सुटला तर त्याला कारणीभूत आणि जबाबदार मुख्यमंत्री फडणवीस साहेब असणार.
त्यांनी काय आश्वासन दिलं याच्या मागण्यावर?
तर त्यांनी सांगितलं की आम्ही तेवीस तारखेला मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबाकडे जातो, कारण त्यांच्या गांभीर्य लक्षात येत आहे. कारण ते पहिल्यापासून या ही जी आमचं आंदोलन सुरू आहे पहिल्यापासून शंभूराजे साहेब असतील, देसाई साहेब असतील, सामंत साहेब असतील, हे पहिल्यापासून हे बघतायत, भुमरे मामा असतील. आता नवीन नवीन समाजाचं काम सांगितल्याबरोबर हे तीन चार मंत्री महोदय कायम करतायत, शेलार साहेब असतील, शेलार साहेब, मोहोळ साहेब असतील, हे समाजाचं काम सांगितलं गरीबाचं की लगेच करतायत. मला वाटतं तसंच मुख्यमंत्री साहेबांनी करायला काय हरकत आहे? गॅजेटेर देऊन गोरगरिबांचं कल्याण करायला हरकत काय? शेवटी पण मी संयम सांगितला, संयमाला काही मर्यादा असतात. आता आमचाही संयम सुटू शकतो नाविलाज, जर आम्हाला वेळ पडली काही होऊ शकतं, मुंबईत यायची वेळ आली तर तेही होऊ शकतं, राज्यव्यापी आंदोलन करायचं म्हणलं बैठक घेऊन तेही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. पण ते आता तीस तारखेच्या नंतर आता सामंत साहेबांवरती त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवू, ते आमच्या गोरगरिबांचे सगळे प्रश्न सोडवतील. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तीनही गॅजेटर हैदराबाद गॅजेटसह.
नाही, खरं आहे, मी अचानकच आलो. मी बीडच्या दौऱ्यावर होतो. बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार संदीपान भुमरे साहेब देखील माझ्यासोबत होते. आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात आणि त्या मैत्रित्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. इथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि तेवीस तारखेला मी असेन, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही eknathshinde साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या, त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला. कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही. जाहीरपणानं आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, एवढी चर्चा झाली.
मराठा आरक्षणाची मागणी त्यांची प्रमुख मागणी, मात्र अद्याप सरकार त्याबद्दल काही भूमिका घेत नाही.
मी सांगितलं ना, मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, मनोजजींच्या संपर्कात आहे. मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या नोंदी नोंदणीमध्ये आहेत, त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्या संदर्भात तेवीस तारखेला आम्ही भेट घेणार.
आज शिंदे समितीची नेम- नेमणूक केली समिती त्यांचं काम करत नाही.
या सगळ्या सगळ्या मागण्या या सगळ्या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो, मी सगळ्या मागण्या सांगितल्या.
तुम्ही मुदतवाढ दिली मात्र काम करत नाही.
चार मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे, ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
किती दिवसामध्ये सर तरी?
सांगितलं ना, तेवीस तारखेला खासदार संदीपान भुमरे साहेब मुंबईमध्ये आहेत. मी, संदीपान भुमरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी तेवीस तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार.
Bureau report, S B N Marathi, Jalna.